आता तुम्हाला माहितीच आहे पीट लाईनचा. आता आज आपण पेपरला बऱ्याचशा आला की पीट लाईन म्हणजे की कुठली मी गाडी मागत असताना मला हमेशा त्रास व्हायचा किंवा मला इथून एखादी अनेक ट्रेन चालू करायची आहे, मला डिझेल चालू करायची आणि कुठली मोठ्या लांब लांब पल्ल्याची गाडी असेल, तिरुपती रेल्वे असेल, अजमेर रेल्वे असेल, अशा प्रकारे या ठिकाणी गाड्या मागणी करत होतो. त्यावेळेस येस हो येस, परंतु आज त्या ठिकाणी 2-3 गाड्या सुटल्या की आता आपली जी तिरुपतीची गाडी आहे सोलापूरहून का सुटली, त्याचं कारण आहे की आपल्याकडे पीट लाईन आहे. पीट लाईन म्हणलं की गाडीची सर्व्हिसिंग, ऑइलिंग असेल, साफसफाई असेल, त्याचं मेंटेनन्स असेल, त्या ठिकाणी एक एक्स्ट्रा पटरी असते, त्या ठिकाणी इंजिन असतील त्याची मरम्मत, डब्यांची मरम्मत आणि इंजिनची मरम्मत. एखादी गाडी बिघडल्यानंतर काय करायचं, तर कुठं व्यवस्था आहे. तर अशा ठिकाणी ज्या ठिकाणी पीट लाईनचा मतलब तोच आहे की त्या ठिकाणी गाडी सर्व्हिसिंग होते, ऑइलिंग होते आणि गाड्या जी लांब पल्ल्याची आहे 1500 किलोमीटर 3000 किलोमीटर जातात, तर ह्या ठिकाणी त्याचं व्यवस्थित सगळं मेंटेन होणार आहे. आणि ह्या ठिकाणी जे काय पुढं हे म्हणायचं की जे की पोर्शन म्हणतो ना आपण, एक दरवाजा की उघडणे, जसा एक दरवाजा बंद होता, कुठलाही मागताना असताना दरवाजा बंद राहायचा कारण पीट लाईन नसल्यामुळे. आता तो आम्ही दरवाजा खोलण्याचं काम केलेलं. बरं, याचे अमाऊंट 28 कोटी, आपलं 27.70 आहे कोटी, तरी पण हे अमाऊंट आपल्यासाठी छोटी वाटते. माझ्या माहितीनुसार रेल्वेचं मोठं बजेट असतं, पण त्याच्यावर स्मॉल अमाऊंट आहे. पण त्याच्यामुळं काय होणार आहे की अनेक रेल्वे ह्या ठिकाणी सुटतील भविष्यामध्ये आणि रेल्वेचा विकास होईल आणि रेल्वे जाळं लातूरवरनं सगळे या देशामध्ये आपल्याला पसरता येईल. आता अजमेर ट्रेन आहे, तिरुपती ट्रेन आहे, अशा अनेक ट्रेन ह्या ठिकाणी आपल्या सांगण्यावरून, आपल्या मागण्यावरून नक्कीच त्या ठिकाणी प्रस्तावित करून त्या ठिकाणी चालू करण्याचा प्रयत्न
ते मालगाडीसाठी आपले जे गोडाऊन वगैरे जे आहेत ती सुविधा आता आहे, ती पुरेशी आहे का?
जी मालगाडीसाठी पण नक्की ह्याच्यावर आतापर्यंत कुणी मला प्रश्न नाही केला मालगाडीसाठी. आपण पहिला प्रश्न केला तर आतापर्यंत कुणीही बोललं नाही मालगाडीचं त्याच्याविषयी, तर नक्कीच त्या ठिकाणी बरोबर नाही असं मला मी म्हणतो, कारण खरं बोलतो मी.
हो, बरोबर.
आमच्या आपण खरं बोलत आलेलं आहे, खोटं बोलून काय तर फिराफिरी माझं नसतं. तर नक्कीच त्याच्याही साठी मी प्रयत्न करेन येऊन फ्युचरमध्ये जर आपल्या माध्यमातून परत जर मला संधी मिळाली तर तीही आपल्या मागणी करतो, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
सर, एअरपोर्टचं कधी चालू होणार आहे?
एअरपोर्टचा एक अडचण होती की आपल्याकडे जो एअरपोर्ट आहे त्याची MIDC मध्ये जागा होती आणि त्यामुळे MIDC जागाचा MIDC issue असल्यामुळं ते एअरपोर्ट चालू होत नव्हतं. त्या ठिकाणी जो रनवे आहे तो रनवेचा अनकम्प्लीट काम असल्यामुळं रनवे त्या ठिकाणी लँडिंग अनलँडिंग होऊ शकत नाही रात्रीची, त्याला रनवे मोठा करायला पाहिजे, म्हणून तर रनवेचं त्यांनी काम आता करून घेत आहेत ते आणि MIDC पण जागा क्लिअर करून दिली आहे. तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये मी आदरणीय आपले ज्योतिरादित्य शिंदे यांच्याशी मी बोललेलो आहे आणि ज्योतिरादित्य शिंदे यांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे की पहिलं आम्ही नांदेड चालू करतो, त्यानंतर Latur चालू करतो. माझं एक म्हणणं आहे की मुंबई टू व्हाया Latur हैदराबाद जाऊ द्या, असं एखादी प्लेन जर आमच्या इथून सुटलं तर आमच्या लोकांची जायची मुंबईला आणि हैदराबादला सुविधा होईल आणि जे मुंबईला जाण्याची सुविधा होईल. मुंबईला अनेक प्लेन आहेत आपला आणि तर भारतामध्ये आपण जातो, इंटरनॅशनल लेवलला आपण जाऊ शकतो. म्हणून ह्या ठिकाणी माझी मागणी केलेली आज दिसत आहेत माझ्या कार्यकाळामध्ये.
कमीत कमी एक फ्लाईट तर असली पाहिजे.
असा उल्लेख करावा.
उदाहरणार्थ की आपल्या माहिती असतावं की मी जिल्हा परिषदला होतो, लढलो आणि जिल्हा परिषद सदस्य होतो. त्या काळामध्ये रेल्वे उगीचा कारखान्याचं फक्त उद्घाटन झालं होतं. आज या ठिकाणी रेल्वे उगीचा प्रकल्प उभारलेला आहे. आतापर्यंत कुठला असा मोठा शेटरचा प्रोजेक्ट आपल्या इथं जिल्ह्यामध्ये आला नव्हता, पण आज रेल्वे उगी या ठिकाणी वंदे भारत ट्रेन, ते पण वंदे भारत ट्रेन ही चौथा क्रमांकाचा कारखाना या ठिकाणी आपल्या Latur जिल्ह्यामध्ये झालेला आहे. समाधानकारक आहे आपलं काम. आणि आपण 65 वर्षामध्ये बघितलं आहे तुम्ही की 65 वर्षामध्ये आणि 9 वर्षामधला फरक बघा, 9-10 वर्षामधला, की या 65 वर्षामध्ये काय परिस्थिती रोडची, आज परिस्थिती काय रोडची, एंटायर भारतामध्ये कुठेही जा, कुठल्याही याला जातो रोड बघा. आज एक आधुनिक रोडचं आज मला उदगीरला जायला 2 तास लागत होते, पण मी 1 तासात या ठिकाणी आलो. आणि नांदेडला जायला मला 3-4 तास लागत होते, आज मी त्या नांदेडहून 2 तासात येतो. आज मला मुंबईला जायला मला त्या ठिकाणी किंवा इथं कोणत्याही औरंगाबादला जायला मला रात्रभरच लागायची, 2 मिनिटात फक्त. आज त्या ठिकाणी आम्ही गेलो, आज जातो एवढ्या फास्ट रोडच्या बाबतीत बोललो तुम्हाला.
हा रस्ता का राहिला?
आयुक्ताकडे येऊन पडलेला, महानगरपालिकेकडे येऊन कलेक्टरला त्याच्या अधिकार, माझ्या हाती काही नाही राहिले, सगळ्या पेपरवर मी करून दिले त्यांच्याकडे. आता तो कलेक्टरच्या अंडरला गेलेला आहे आणि आयुक्ताच्या अंडरला गेलेला आहे. माझ्याकडनं जे कृषी होते त्यांना कंप्लीट करून दिलेलं आहे. म्हणून त्या एक विषय त्या ठिकाणी आलेला आहे का आपल्या माध्यमातून मी सांगतो की बा एका ठिकाणी एक लॉ असं सांगतो, एका ठिकाणी बाबा 2 पुतळे नसावेत, हा एक क्लॉज आहे त्यांचा. तर त्या क्लॉजमध्ये तो पुतळा हा आयुक्तांनी आणि कलेक्टर साहेबांनी तो पुतळ्याचा पॉईंट काढलाय, वरून त्यांनी मागे माहिती काय एक परिस्थिती. तर आम्हाला जर समाजात जर मान्यता दिली, जर तो आहे तो पुतळा जर 2 किलोमीटर जर लावला, पहिला जुना पुतळा हा 50 फूट 75 90 फुटाचा पुतळा तयार करू असं कलेक्टर स्वतः म्हणतात, आयुक्त पण स्वतः म्हणतात, मीही म्हणतो. तर नक्कीच तो पुतळा
म्हणजे हे लातूरच्या आमदारांनी निदर्शनास आणून दिले वाटते अधिवेशनामध्ये दोन पुतळे आहेत.
नाही, कुणाचं काही संबंध नाही, कुणाचं काही त्यांच्या काहीच संबंध नाही, कारण 10 कोटी दिले नसते ना. आता ते फडणवीस साहेबांनी, आदरणीय शिंदे साहेबांनी 10 कोटी दिले नसते, याच्या अगोदर 10 कोटी येऊन फंड पडलेला आहे 8 महिने झाले.
हे म्हणजे कायद्याची गोष्ट पहिलं माहित नव्हती या लोकांना, है ना?
नाही माहिती नव्हतं यांना, खरंच माहिती नाही. हे सगळे नौके आम्ही नौका होतो, कशात ते खोटं बोलायचं आपल्याला, तुम्हाला बरोबर कशाला आहे ना.
खरं मांडलं.
उदगीरचं पाणी मी उदगीरचं पाणी, हा उदगीरचं म्हणजे का उदगीर असं काय
उदगीर नाही, उजनी उजनी.
नाही, उदगीरमध्ये
उजनी डॅमचं पाणी आदरणीय मी आपलं 10 TMC पाणी आहे ना, आपलं आपल्या हक्काचं पाणी उजनी डॅमला, तर त्या हक्काचं पाणी जर तेवढं जरी दिलं आमच्या Latur शहराला तर 10 TMC मध्ये आमच्या Latur शहराचं पूर्ण तहान भागते आणि 12 महिने आम्हाला पाण्याची गरज लागणार नाही असं मी म्हटलेलं होतं. आणि संस्थेमध्ये अनेक वेळेस विषय मांडले. तर आमच्या मोदी साहेबांचा आणि आमच्या फडणवीस साहेबांचा एक संकल्प आहे, वॉटर ग्रीडच्या माध्यमातून ह्या ठिकाणी येणारी योजना आहे, लाखो करोडची योजना आहे, येणाऱ्या 5 वर्षामध्ये हा पूर्ण प्रश्न Latur जिल्ह्याचा हा मिटणार आहे. आणि मी तुम्हाला ठामपणे सांगतो, Latur हा पूर्ण जलयुक्त होईल आणि प्रत्येकाला पाणी सुटेल. आता प्रत्येक गावागावात तुम्ही बघा, आज त्या ठिकाणी 1 कोटी, 2 कोटी, 4 कोटी, 5 कोटी जलजीवन मिशनमध्ये 2,500 ते 3,000 कोटी रुपये आले. माहित असेल आपल्याला विषय.
नाही काम.
प्रत्येक गावामध्ये निधी पडला का नाही? कुणाचा निधी आहे? आदरणीय मोदी साहेबांचा. आदरणीय मोदी साहेबांचा कोण इथं आहे, कोण सरदार आहे? आपणच निवडून दिलेला मी आहे. माझ्या माध्यमातून 2,500-3,000 कोटीचा हा प्रोजेक्ट, हा रोड 3,000 कोटीचा प्रोजेक्ट, रेल्वे कोच फॅक्टरी, रेल्वेचं सुशोभीकरण, शहरामध्ये जवळजवळ 70 कोटी, 180 कोटी ह्याला आपले कोण 100 रुपये हॉस्पिटल 180 कोटी रुपये ह्या ठिकाणी हा निधी आलेला आहे.
खासदार साहेब.
परत हा उदगीरचा हा रोड झालेला आहे. अनेक सांगावं तेवढे कामं कमी आहेत ह्या ठिकाणी.